नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात Dhairyasiddhi News.
Hello hello, आवाज मराठ्याचा आहे. अरे दादांनो, मुंबई कोणाच्या बापाची नाही, मुंबई मराठ्याची आहे. मराठ्यांनी जाम केली आणि फडणवीस साहेबांना सुद्धा विचार करण्याची वेळ आली. जाम केली, सर्व नेते मंडळी जाम आहे. लढेंगे जीतेंगे. या वादळाला घाबरणारी जात आमची नव्हे, जात आमची नव्हे. म्हणा म्हणा, जात आमची नव्हे. तुफानातील दिवे आम्ही रे, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही रे, तुफानातील दिवे. या वाऱ्याला घाबरणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याला घाबरणारी जात आमची नव्हे. तुफानात तख्ताला धाक मराठा, दिल्लीच्याही तख्ताला धाक मराठा, एक मराठा, एक मराठा. मराठ्यांनी हे 2 वर्षाचं रणयुद्ध मराठ्यांनी पुकारलेलं आहे. अरे मराठा कधी एकत्र येत नाही, मराठा कधी एकत्र येत नाही आणि मराठा एकत्र आला की आरक्षण घेतल्याशिवाय जात नाही. म्हणून मराठा आता चौथावून उठलेला आहे. आणि मराठ्यांनो, पूर्ण मुंबई मराठ्यांनी जाम करून टाकलेली आहे. खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, मराठ्यांनो, 400 वर्षापूर्वी शिवाजी राजे जे काम करतात ते आपलं वाटायचं. शिवाजी राजाला प्रत्येक मावळा आपला वाटायचा आणि 400 वर्षानंतर प्रत्येक मराठ्याला जरांगे पाटील आपला वाटतोय. म्हणून ही किमया, म्हणून ही ताकद जरांगे पाटलानं निर्माण केलेली आहे. आतापर्यंत मराठ्यांनो 40 वर्ष झाले ही आरक्षणाची लढाई खऱ्या अर्थानं मनोजदादाच्या नियोजनाखाली. आणि मराठ्यांनो, दादाचा प्रत्येक शब्द मराठ्यांनी पाळला. एकदा जोरदार टाळी आपल्यासाठी सुद्धा.
डी झोन खाली करावं, सूचना आलेली आहे नियोजन समितीकडून. डी झोन खाली करावं, प्रत्येकाची सूचना फॉलो करावी ही नियोजन समितीकडून विनंती आलेली आहे. प्रत्येकाला एक विनंती आहे.
या ठिकाणी स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे.
या ठिकाणी आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडून एक सूचना आलेली आहे. डी झोन मधील जे जे मराठे आलेले आहे, डी झोन मध्ये जे जे मराठे आले त्यांनी कृपया बाहेर जायचं आहे. सूचनेचं पालन करावं. ज्या माणसानं जीवाचं रान केलंय, रक्ताचं पाणी केलंय, रात्रंदिन युद्धाचा प्रसंग या युक्तीप्रमाणे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलानं काम केलेलं आहे. डी झोन खाली करायचंय.
आवाज छत्रपती शिवाजी महाराज की नाही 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 नाही, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, और तुमचं आमचं नातं काय? मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण. धन्यवाद मित्रांनो. बॅरेकट वरती कोणीही चढू नये ही विनंती आहे. मित्रा, बॅरेकट वरती खाली व्हा. बॅरेकट वरती कोणीही चढू नये ही विनंती.
या ठिकाणी मराठा बांधवांना विनंती, हा डी झोन खाली करा. हिंगोलीकर, हा डी झोन खाली करा. फक्त मीडियाचे बांधव आहेत त्यांच्यासाठी आपण जागा करून दिलेली आहे. स्पेशल फोटो सेशन झालं ते बंद करा. दादाच्यासाठी पूर्ण हा डी झोन सायलेंट करा.
केली होती ती मागणी पूर्ण करावी या भूमिकेतनं मनोज दादा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलोय आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की जे आश्वासन मनोज दादाला सरकारनं दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता तातडीनं सरकारनं करावी.
परंतु सत्ताधारी म्हणतात आहेत की महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण देण्याच्या संदर्भात भूमिका
सगळ्यात महत्वाचं, मनोज दादा ज्यावेळेस मुंबईत आले त्यावेळेस त्याला शब्द कोणी दिला होता? कोणी दिला होता? मग तुम्ही शब्द सगळा विचार करून दिला होता का अविचाराने दिला होता? का वेळ मारून येण्यासाठी दिला होता?
मला वाटतंय ज्यांनी तो शब्द दिलाय त्यांनी ती पूर्ण करणं गरजेचं आहे.
परंतु
निश्चित निश्चित मला वाटतं तीच भावना झाली, तीच भावना आहे ना. ज्या अर्थी तुम्ही मुंबईत आल्याच्या नंतर शब्द देता, गुलाल उधळायला लावता आणि नंतर मात्र जे आश्वासन सरकार म्हणून दिलं ते पूर्ण करत नाही, ही फसवणूक नाही तर काय आहे मग?
परंतु सरकारचं शिष्टमंडळ
आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारणं गरजेचं आहे.
परंतु सरकारचं शिष्टमंडळ येत नाहीये.
मला आपल्याला एवढं सांगायचंय की मनोज दादा यापूर्वीही मुंबईला आले होते आणि मुंबईला आल्याच्या नंतर जे मनोज दादाला वचन आश्वासन तत्कालीन सरकारच्या प्रमुखानं, मला सांगा गावातल्या एखाद्या सरपंचानं जर सामान्य माणसाला सांगितलं की मी तुमचं हे काम करतो तर विश्वास बसतो. तिथं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना वचन दिलं होतं, मग ज्या अर्थी त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वचन दिलं त्याचं पालन करावं.
परंतु सरकारचं शिष्टमंडळ का येत नाही भेटायला? सरकारचं शिष्टमंडळ का भेटायला येत नाहीये?
मला वाटतं तर याच्या बाबतीत सरकारच्या शिष्टमंडळानं सुद्धा त्या ठिकाणी फार अंत न बघता आंदोलकाचा त्या ठिकाणी तातडीनं यावं आणि जे आश्वासन दिलं ते पूर्ण करावं.
राजे, हा तुमचा वैयक्तिक पाठिंबा आहे का? हो आबा, इकडे या. आबा, इथे पुढे या.